हक्काचा. सब हाथ ऊपर करेंगे, सब में जोश है. विहार आमच्या हक्काचा, अरे विहार आमच्या हक्काचा. अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे, अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे. मी करुणामय तथागत बुद्धांचं जे मार्ग आम्हाला शांतीचा मार्ग दाखवलेला आहे, पूर्ण विश्वाला, पूर्ण जगाला जे आज धम्म काय आहे हे सगळ्यांना जाणीव झालेलं आहे. फक्त एक भारत देश आमचा असा आहे की ज्यांनी धम्माला खूप छान समजून घेतलेलं आहे, परंतु कुठेतरी त्यांना त्रास आहे की ज्या दिवशी भारत देशाच्या घरापर्यंत धम्म पोचलं म्हणजे आमची राजनीती आमच्या दुसऱ्या धर्माला कुलूप लागणार आहे, आमच्या दुसऱ्या मंदिर अजून दुसऱ्या जे पण देवस्थान आहे त्यांना कुलूप लागेल. म्हणून बघा, भारताच्या बाहेर जितक्या देशांनी धम्माला अपनावला आज त्यांची प्रगती कुठे आहे? आज ते धर्तीवर सोडून आज ते आकाशाचे तारे बनून आहे. अजून आम्ही जे खरोखर धम्माला प्रचार करतो, जे आम्ही खरोखर धम्माच्या धरतीला, धम्माच्या विचाराला घेऊन जातो, आज आमची परिस्थिती हे अशी आहे. खरोखर खूप रडायला येतं कधी कधी की आमच्यामध्ये किती सक्षमता आहे, जे आम्हाला भारतरत्न babasaheb ambedkar यांनी संविधान दिलेलं आहे, त्या संविधानचं जे कलमाचं जे जोर आहे, कलम की जो ताकद है, आज सिर्फ दो ही चीज से हम हमारा धर्म बचा है. एक जो बाबासाहेबांनी संविधान दिलं, अजून एक धम्माच्या मार्गामुळे, शांतीच्या मार्गामुळे. पण हे खूप चुकीचं आहे की आमच्यामध्ये क्रांती नाही आहे, आमच्यामध्ये जोश नाही आहे. हे तर काय, आम्ही थोडे भांडण करायला गेलो किंवा आम्ही काय, आम्ही थोडस आमच्या धर्मासाठी किंवा आपल्या अधिकारांसाठी थोडे उभे झालो की आमची आई येणार, काय करत आहे, भांडण नको करू बाई, काय ते छान लोक नाही, तुम्ही घरी या. हे आपल्या जातीला, आपल्या धर्माला असे दाबून ठेवलं यांनी. अजून वेळ आपल्या आर्थिक परिस्थिती, आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे आपण कुठेतरी आपलं मॉरल डाऊन होतं. आणि जे मी हे सगळ्यांसमोर बोलणार, जे मी बघितलं, अनुभव केलेला आहे, आपले जातीचे धर्माचे जे लोक आहेत थोडे शिकून सुशिक्षित होऊन थोडे बंगल्यांमध्ये चालले गेले, मोठ्या मोठ्या काराने फिरतात, त्या हे नाही सांगतात की आम्ही धम्मा, आम्ही महार, आम्ही बौद्धिस्ट आहोत. फक्त असे दुरून बघतात, अच्छा चळवळ होत आहे, खूप असं वाटलं तर मग समोर येतात. पण इतकं याद रखना, ते कहाणी सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आपण चुवा तर आपण जे चिडिया जरी असलो पण हमने हमारे धर्म के लिए खड़े रहे. भले आम्ही इथे आज 100चे जनसंख्यामध्ये आहोत, पर ये 100 कब 1 करोड़ हो जाएंगे ये हम बता नहीं सकते. और ये आज जो बुद्ध गया में बिहार की धरती से जो आज क्रांति उठी है, एक दिन ऐसा आएगा कि पूरे भारत में पूरा देश बुद्धमय हो जाएगा और इसके लिए हम अपना पूरा तन मन धन लगा देंगे। हम आज फिर से एक बार सभी को आह्वान करते हैं, जिसकी भी जो भी आर्थिक मदद हो या जो भी आप कर सकते हैं अपने शक्ति भक्ति से, पूर्ण तना मनाने काही नाही होऊ शकत तर चार लोकांना बुद्ध तरी समजा की धम्म राहणार तर तुम्ही आम्ही राहू. अजून दुसऱ्या जातीने धम्माच्याच मार्गावर चालतात. हे मी नाव नाही घेणार कारण हे दुसरा मंच आहे, पण दुसऱ्या जातीच्या लोकांनी आपल्याला आपल्या धर्माला चोरून घेतलं तर त्याच्यावर चालतात. अजून आपल्याला अपना जो तिजोरी खाली कर दिया तो अपने पास क्या है? खाली लोटा है. अभी आपल्या तिजोरीमध्ये काहीच नाही राहिलेलं आहे. तर आपली तिजोरी आता आपल्याला भरायची आहे. अजून धम्म काय आहे, धम्माचं काय अस्तित्व आहे देशामध्ये, भारतामध्ये, ते पुन्हा जागृत करायचं आहे. बस मी इतकंच बोलून, दोन शब्द बोलून कुणाच्या मनाला मला दुखवायचं नाहीये, पण मला जे अनुभव झालेला आहे ते मी सांगते इथे. खूप खूप धन्यवाद, आपण मला ऐकून घेतलं. अजून मंचाचं पण मी खूप आभार मानते. एकदा पुन्हा जोरात जय भीमचा नारा लावू. अरे जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
अरे जय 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 भीम, babasaheb ambedkar आंचा, babasaheb ambedkar आंचा
जय भीम, जय विजय विजय.
जय भीम, जय भीम.
खूप.